मित्रांनो, हात जोडून विनंती आहे, एकट्यात राहायला शिका ना. आता काही लोक काय होतात की आपला कोणता मित्र सोडून गेला ना की आपण लगेच डिप्रेशनमध्ये जातो की माझी मैत्रीण, माझा मित्र मला सोडून गेला. ठीक आहे, गेला गेला, पण तुम्ही एकट्यात राहायला शिका ना. हसत राहा, मस्त मौजेमध्ये राहा, पण आहे ना डिप्रेशनमध्ये नका राहू की ते सोडून गेले. अरे, साधू संत सांगतात की ईश्वर के सिवाय कहीं भी मन लगाया ना तो अंत में रोना ही पडेगा. हो, ईश्वराशिवाय कोणा दुसरीकडे मन लावलं शेवटी रडावं लागतं. बघा ना उदाहरण. त्यामुळे देवाचा मित्र बना, देवाला आपला साथी बनवा, देवाचं वाचन करा, स्मरण करा, पूजापाठ करा, आध्यात्मिक पुस्तकं वाचा, स्वतःच्या कामामध्ये लक्ष ठेवा आणि स्वतःच्या दुनियेमध्ये राजासारखा जगा. कोणी गेला तरी काय वाटणार नाही. गर्दीचा सहभाग व्हा, सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये जावा, लोकांशी बोला, पण एकट्यामध्ये राहायचं जास्त शिका. कारण की उद्या ही गर्दी, ही लोक सोडून गेली ना तर त्याचा त्रास झाला नाही पाहिजे, मानसिक त्रास. त्यामुळे म्हणतो देवाचं नामस्मरण चालू ठेवा, देवाला खरा मित्र बनवा, गर्दीला नाही. कारण की लोक आज उद्या नाहीये. आणि खरी गोष्ट माहिती काय, कामापुरते आपल्याकडे हजारो लोक येतील, त्यामुळे जास्त लोक नको. एकट्यात राहायला आध्यात्मिक पुस्तकं वाचा, पण एकट्यात राहायला शिका. मग या मानसिक तणावात तुम्हाला जगावं लागणार नाही. कोणी सोडून गेलं, कोणी आलं, काही वाटणार नाही. कारण की आज बरेच युवा वर्गांना डिप्रेशनमध्ये राहतात की आपली मैत्रीण, आपला मित्र आपल्याला सोडून गेले. ते खूप मानसिक ताणात जगतायत. मला फोन येतात मित्रांनो लोकांचे की दादा, माझी मैत्रीण मला सोडून गेली, माझा मित्र मला सोडून गेला, मी काय करू? या असं तसं. नका, एकट्यात राहायला शिका. आजपासूनच तुमचा भाऊ तुमच्यासोबत आहे. एकट्यात राहायला शिका. देवच आपला खरा मित्र आहे. जय जय रामकृष्ण हरी.